नमस्कार शेतकरी मित्रांनो, परत एकदा स्वागत करतोय आपलं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण माझ्या पाठीमागे ही जी तुतीची बाग पाहत आहात ही पूर्णपणे शेतकऱ्यांनी काढून टाकलेली आहे. जवळपास आमला गावातील जी तुतीची आठशे एकरवरती लागवड केली होती शेतकऱ्यांनी काही वर्षापूर्वी, तर ती जवळपास आता पंचवीस ते तीस टक्के बऱ्याच शेतकऱ्यांनी तुती ही काढली आहे. तर ही तुती काढण्यामागचं कारण काय असू शकतं, शेतकऱ्यांना तुती का काढावी लागत आहे, याचं कारण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी आणखी नवीन माहिती देखील पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर जर मग शेतकरी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता लागली तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की शेतकरी ही तुतीची बाग ही का काढत आहेत ते. तर आता आपण पाहिलं की आपला जो भाग येतो तो म्हणजे बीड जिल्हा, आणि बीड जिल्ह्याला जे दुष्काळाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर तेच कारण आहे तुती काढण्यामागचं की बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी जे पावसाचं पा प्रमाण आहे ते फार कमी झाले आहे. आणि तुतीच्या बागेला जर आपण पाहिलं तर आता काही शेतकरी म्हणाले की तुतीला तर पाणी कमी लागतं, पण तुतीला पाणी कमी लागतं हे देखील मान्य आहे, पण तुतीला पाणी हे किती प्रमाणात कमी लागतं ह्याचा देखील आपण विचार केला पाहिजे. तर आता जी आपण ही तुतीची बाग पाहू शकतो, तर या बागेला आपण जानेवारीमध्ये पाणी दिलं होतं, बरोबर आहे. तर आता ही पूर्णपणे बाग ही जळून गेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकतो आपण पूर्णपणे जी बाग आहे ही जळून गेली, कारण हिला जानेवारीमध्ये पाणी दिलं होतं आणि आता चालू आहे मे, म्हणजे जवळपास हिला चार महिने झाले या तुतीला पाणी नसल्यामुळे तुतीची जी खोड आहे ती पूर्णपणे जळून गेली. त्यामुळे शेतकऱ्यावरती मोठं संकट हे दुष्काळाचं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच हा दुष्काळ पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जी तुतीची बाग आहे ती पूर्णपणे काढावी लागली. तर असे बरेच एक पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांनी जवळपास एक तीनशे ते चारशे एकर जे तुतीचे क्षेत्र आहे ते आतापर्यंत आमला तालुका गेवराई जिल्हा बीड येथील काढण्यात आले आहे. त्याच्या मागचं आणखीन एक कारण आहे की रेशीम कोशाचे जे भाव आहेत ते दिवसेंदिवस हे घटत चालले आहेत. ते देखील काही शेतकरी कारण सांगून तुतीची बाग काढत आहेत, पण जवळपास एक पंच्याण्णव टक्के जे शेतकऱ्यांचं कारण आहे ते मुख्य कारण म्हणजे पाणी. कारण पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न सध्या शेतकऱ्यांना भेडसावत आहे. म्हणजेच एखाद्याच्या बोरला फक्त दोनशे ते अडीचशे लिटर एवढंच पाणी निघतं आणि आपण पाहिलं ते पाणी फक्त आपल्याला घरगुती कामासाठी वापरता येतं, जे की शेतीला कामाला वापरता येत नाही. तर याच कारणामुळे शेतकऱ्यांनी बऱ्याचशा तुतीची बागा ज्या आहेत त्या काढल्या आहेत. तर भविष्य काळामध्ये जे नवीन शेतकरी लागवड करणार आहेत त्यांच्या मालाला योग्य भाव लागेल असं देखील आपल्याला वाटतं, कारण या ठिकाणी पाण्याचा प्रश्न कमी असल्यामुळे शेतकरी नवीन लागवडी देखील नवीन लागवड करण्याकरता देखील वळणार नाहीत. तसे तर आपण देखील आपली मी देखील माझ्या स्वतःची एक एकरची जी तुतीची बाग आहे ती पूर्णपणे काढून टाकलेले आहे. आणि आजचा आपण जो हा व्हिडिओ बनवत आहे तो आपण एक साईडला बनवत आहे, म्हणजे दुसऱ्याच्या शेतात आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.